नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, आता सध्या अनेक ठिकाणी कापसाचे भाव 8000 रुपयाच्या वर गेले आहे. आजही अनेक ठिकाणी कापसाला मोठा भाव मिळाला. तर आज कोणत्या तीन जिल्ह्यामध्ये मिळतोय कापसाला सर्वात जास्त भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. अमरावतीमध्ये कमीत कमी 7400 रुपये तर जास्तीत जास्त 7500 रुपये भाव मिळाला. तर पारशिवनी या ठिकाणी कमीत कमी 6800 रुपये तर जास्तीत जास्त 7125 रुपये भाव मिळाला. अकोला या ठिकाणी कमीत कमी 7300 रुपये तर जास्तीत जास्त 7900 रुपये भाव मिळाला. तर अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी कमीत कमी 7400 रुपये तर जास्तीत जास्त 8000 रुपये भाव मिळाला. उमरेड या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7400 रुपये भाव मिळाला. तर देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी 7650 रुपये तर जास्तीत जास्त 8200 रुपये भाव मिळाला. काटोल या ठिकाणी कमीत कमी 6400 रुपये तर जास्तीत जास्त 7300 रुपये भाव मिळाला. तर हिंगणा या ठिकाणी कमीत कमी 6500 रुपये तर जास्तीत जास्त 7100 रुपये भाव मिळाला. परभणी या ठिकाणी कमीत कमी 7800 रुपये तर जास्तीत जास्त 8020 रुपये भाव मिळाला. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये तर जास्तीत जास्त 7900 रुपये भाव मिळाला. सिंधी सेलू या ठिकाणी कमीत कमी 6650 रुपये तर जास्तीत जास्त 7825 रुपये भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे सर्व पिकाचे बाजारभाव दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.